श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त ह्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, खूप दिवस झाले आपले व्हिडिओ काही आले नाहीत. आई आजारी आहे व आईला बरं नसल्यामुळं मी व्हिडिओ टाकले नाहीत. तसंच चला म्हणलं आज साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपला व्हिडिओ आपण टाकला पाहिजे. काही करायचं तर नाही केल्या, करायचं असेल तर मनापासून, नाही तर मग करायचंच नाही. आपण काहीतरी व्हिडिओ टाकण्याचा म्हणजे आपला जो ब्लॉग दररोज टाकण्याचा निर्णय घेतला आहे त्याला का बरं मागं हटायचं, जसं होईल तसं नक्की टाकायचा. मी आले होते दुकानात, महिना झाला दुकान उघडलं नव्हतं, खूप धूळ ते झाली होती आणि दुकानातून निघायचं होतं 2 वाजता घरी जेवण्यासाठी. तर हे पहा, अशी म्हणजे काळजी घेत असते मी स्वतःची. तर काय स्टॉल बांधून गॉगल लावून अजिबात ऊन लागत नाही चेहऱ्याला. आणि हे पहा, एक गिऱ्हाईक केल्यामुळं कसा राडा झाला होता. त्यानंतर मला दुपारच्याला बनवायची होती छान अशी खिचडी. तसंच वाटाणे एके जागेवर छान तेजदार कढीपत्ता आहे तो घेतला आणि कढीपत्ता म्हणल्यावर खिचडीला नक्की टेस्ट येते. तसंच पहा इथे किती छान सरड्या बसलेला होता. नंतर पाहिला मी, मस्त व्हिडिओ शूट होता माझ्या मोबाईल होता आणि मग सरड्याला पाहिल्यावर भीती वाटली. लगेच खिचडी बनवायला घेतली. खिचडीमध्ये कांदा, बटाटा, टमाटा याचा काहीही वापर केला नाही, कारण की मला झालं होतं पित्त. फक्त थोडीशी सुहाना, प्रवीण, XYZ 2-3 मसाले आणि तिखट, हळद आणि मीठ आणि छान असे कढीपत्ता आणि तांदूळ थोड्या वेळ 5 मिनटं भिजत ठेवले. भिजत तांदूळ ठेवल्याच्या नंतर छान खिचडी होती. म्हणजे तशी 1-2 प्रकारच्या वेगवेगळी खिचडी करत असते मी. हा मसाला परतून पाणी टाकले त्यात अर्धा तांब्या, एक वाटी छान असे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले 2 पाण्याने. आणि कढीपत्ता फोडणीला का घालत नाही ते सांगते. तर एक तर भिंत चिकट होते, कढीपत्ता टाकल्यावर तडातडा तेल उठतं आणि दुसरा तो काळा पण पडतो. असा टाकला म्हणजे हिरवा राहतो आणि त्याची जे छान वास लागतो आपल्या खिचडीला आणि टेस्ट पण छान येते. वाटीभर खिचडी करावं कशी ते कळेना म्हणून एकदम साध्या सोप्या पद्धतीत केलं. आणि एवढी साध्या सोप्या पद्धतीत केली ना तर खरंच एवढी टेस्ट झाली होती खिचडी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता सध्या आपली जे स्वामींचे व्हिडिओ वगैरे काही चॅनलवर येत नाही, सुतक होतं आम्हाला. सुतक असल्यामुळं देवपूजा काही घरात करण्यात आली नाही. आणि देवपूजा नसेल तर काम एक अर्धं हरवल्यासारखं वाटतं. पटकन तशी सकाळचं काम आवरतं आणि वेगळंच होतं घरामध्ये पूजा वगैरे नसेल तर. तसेच ह्या 4 काड्या ज्या कढीपत्त्याच्या उरल्या होत्या त्या डब्यात भरून ठेवल्या. मस्त जवळच आहे आणायला, पण काय होतं कधी कधी आपल्याला काही करायचं असेल तर त्यावेळेसच आपल्याकडे ते आणायला वेळ नसतो, त्यामुळं आहे ते जपून ठेवायचं. 3 शिट्ट्या करून घेतल्या की खिचडीच्या आणि मस्त टेस्ट अशी दुपारी छान खिचडी खाल्ली. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ.